काल chikhli शहरात रेणुका माता उत्सव सुरू असून त्यात पातळ मिरवणूक असल्याने पथकातील police Nitin Singh Chavan, police Amol Gavai, police Prashant Dhandar, Nilesh Sawale, police constable Pandharinath Misal, police constable Rohidas Pandhare हे police कर्मचारी गावात गस्त करत होते. दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी सिने अभिनेता गोविंदा आलेले होते म्हणून भरपूर लोकांची गर्दी झाली होती. डी बी पथक गस्त करीत असताना police कॉन्स्टेबल राहुल पायघन यांना अचानक जयस्तंभ चौक येथील स्वामीलजवळ अंधारात काही लोक अंधाराचा फायदा घेऊन दबा धरून बसलेले दिसले. तेव्हा त्यांचा संशय आल्याने सदर इसम हे दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे दिसल्यामुळे त्यांना ताब्यात घेऊन police कॉन्स्टेबल राहुल पायघन यांचे तोंडी रिपोर्टवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी गजानन सुखदेव साळोकार वय बत्तीस वर्ष, राहणार घाटपुरी नाका खामगाव, सलीम खान अकबर खान वय सत्तावीस वर्षे, P P colony Akola, Faheem Khan Ahmed Khan वय सव्वीस वर्षे, राहणार P P colony Akola, Faizal Khan Rahim Khan वय सव्वीस वर्षे, राहणार इंदिरानगर पाणी टाकीजवळ अकोला, अब्दुल आरिफ लुकमान रसूल वय सत्तावीस वर्षे, राहणार भगतवाडी अकोला, शेख यासीन शेख रोप वय चौतीस वर्षे, राहणार भगतवाडी अकोला, अभिषेक सदाशिव घोपे वय एकोणतीस वर्षे, राहणार किसननगर खामगाव. सदर आरोपी यांना अटक केलेली असून तपास police उपनिरीक्षक नितीन सिंह चव्हाण, police कॉन्स्टेबल सागर कोल्हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय police अधीक्षक श्री सुनील कडासाने, अपर police अधीक्षक बी बी महामुनी तसेच उपविभागीय police अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार police निरीक्षक संग्राम पाटील, डी बी पथकाचे police उपनिरीक्षक नितीन सिंह चव्हाण, अमोल गवई, police कॉन्स्टेबल राजेश मापारे, पंढरीनाथ मिसाळ, रोहिदास पंढरे, प्रशांत दंदर, सागर कोल्हे, निलेश सावळे, राहुल पायगन, माया सानोने, रुपाली उगले यांनी केली. याबाबत chikhli police station हद्दीतील नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी आम्ही chikhli police कटिबद्ध असून chikhli येथे हनुमान जयंतीनिमित्त रेणुका मातेची मोठी यात्रा असल्याने वाहन मिरवणूक दरम्यान तसेच chikhli परिसरामध्ये आपल्या मौल्यवान वस्तू जपून ठेवाव्यात, तसेच नागरिकांनी संशयित वाहन, संशयित इसम, बेवारस वस्तू अशा मिळून आल्यास police स्टेशन चिखलीशी संपर्क करण्याचे आवाहन येत असून नागरिकांनी भयमुक्त जीवन जगण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं chikhli police स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील यांनी आवाहन केलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.